नमस्कार मित्रांनो, आज दादांच्या मैदानामध्ये नाच्या ह्या बैलाला नाव देऊन हा बैल म्हणजे आदत आहे, खरोखर तुफानी स्पीड आहे. आज दादा आलेत आपल्यापाशी, आज मैदानासाठी खूप लांबून आलेत आणि खूप लांबून आज आपल्याला मैदानात नवीन नवीन बैल बघायला मिळते ते. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील नाच्याबद्दल, कसं नियोजन झालं होतं इकडनं?
नाच्याबद्दल नियोजन असं झालं होतं का आमिर भाऊ, का आम्हाला पण या गोष्टीत काही नॉलेज नव्हतं एवढं, पण आमचं एका जणांनी पैर केलंय, ते त्यांच्या हिशोबाने आम्ही इथपर्यंत आलोय.
कसा भाग वाटला इकडला आमच्या साईडला?
इकडचा भाग तर एक नंबर आहे, नाव ठेवायला काही त्याला जागत नाही.
कसं वाटतंय दादांचं मैदान? का तर असं याच्या आधी मैदान कुठे बघितलं होतं का?
याच्या अगोदर तर असं मैदान तर आजपर्यंत बघितलं नाही, फर्स्ट टाइम बघितलंय असं.
काय वाटतंय, कुठं आले का वाटतंय?
डायरेक्ट आता समजा तर बोलायला तर जागत नाही असं ठिकाणी आलोय.
असं काय नाही.
हो.
किती वाजता पोहोचला होता दादा तुम्ही?
आम्ही सकाळी 7 वाजता.
नाच्या कुठे कुठे पळालाय?
नाचा आमदार केसरीला 2 नंबर केला फायनलला.
काय बोलतात, 2 नंबर?
हा.
म्हणजे तिकडे तीन फेऱ्याला?
3 फेऱ्याला.
म्हणजे तुफानी स्पीड आहे म्हणायची.
तुफान, हा.
आहे ना? काय फाटी, त्या फाटीचं कसं सांगशील, नाच्या फाटी कसा पळत?
नाचेल जर बैल जर चांगलं लागलं तर 100% आपण गटाला गाडी बसणार आपली.
काहीतरी वेगळं बघायला भेटत.
हो.
आहे ना?
हो.
किती किती गटात गाडी निघाली आपली?
आपली चौथ्या गटात निघाली, 9व्या तासाला.
मग चौथ्या गटात 9व्या तासावर गाडी निघाल्या. मग आता थोडक्यात म्हणजे कडनच निघालेली गाडी आहे की नाही? तरी पण तिथे पळवणार?
तरी पण पळवणार.
म्हणजे बैलात हिंमत आहे.
हिंमत आहे.
दोन्ही साईड खांदी फुल स्पीड आहे.
फुल स्पीड आहे.
मित्रांनो बघू शकता, म्हणजे लांबून लांबून लोकांना आपल्याला प्रेम येते आणि खरोखर आपले फॅन आहेत. आणि मित्रांनो आपण गोरगरिबांचे व्हिडिओ घेत असतो का तर आज सकाळ आपण बघतोय अनेक लोकांच्या मुलाखत पडतात आणि पण गोरगरिबांच्या व्हिडिओ करण्यात आपल्याला खूप आनंद वाटतो. दादा किती किलोमीटर आला तुम्ही?
आम्ही आलोय 700 किलोमीटर सर.
700 किलोमीटर.
हो.
कसं वाटतंय, कसं आता काय सांगशील आपल्या चॅनल बद्दल, आपल्या व्हिडिओ कसे असतात?
आम्ही भाऊ तुमच्याकडे बोलण्याची काही सहनशक्ती म्हणजे आमची कमी आहे. तुमच्याबद्दल जेवढं बोलतो तेवढ्या गोष्टी कमी आहे, कारण की तुम्ही गोरगरिबांसाठी कधी पण हक्कासाठी आवाज दिला दिला तुम्ही त्या जागेवर तुम्ही हजर राहणार.
आम्ही आज 2 मिनिटासाठी आवाज दिला, लगेच आमिर भाऊ लगेच स्वतः आले, त्यांनी आमची मुलाखत घेतली. आमचं मन खूप प्रसिद्ध झालं आमिर भाऊंना भेटून पण. आणि त्यांचं अतिशय सुंदर प्रकारे काम चालतं. खरंच गरिबाचे कैवारी मानलं जाईल तर आमिर दादा DANGE यांचं खूप खूप आम्ही अभिनंदन करतो. नाचा ग्रुपतर्फे पिंपळगाव बसवंत खूप लांबून आलेलो आहे.
मित्रांनो खरोखरच खूप अभिमान वाटते की जे आपण काम करतोय. मित्रांनो पैसा कोण पण कमवते, पण माणसं कमवायला खूप उशीर लागतो. जे प्रेम भेटायला खूप नशीब लागतं. ह्या लोकांचं प्रेम आज बघू शकता. आज एवढ्या थंडीमध्ये आज आपल्या एका बैलासाठी, एका विश्वासाठी आज एवढ्या लांबून मैदानात बैल आलेले आहेत. खूप भारी वाटलं दादा. खरोखर तुम्हाला कष्टाचं फळ भेटेल 100% मित्रांनो, भेटणार म्हणजे भेटणार. हातून एवढं तुम्ही लांबून आले, घरचे तुम्हाला बघत असतील, आमचे लोक पोहोचले आहेत काय नाही, काय घरचा परिसर येतोय दादा?
घरची परिस्थिती एवढं देतात की एवढं लांब चाललं तर काही ना काही झालंच पाहिजे असं.
काय झालंच पाहिजे. मग एवढ्या लांबून आलाय किंवा काय आज रस्त्यामध्ये अडचण बिडचण काय आली का?
अडचण तर सर दोन तीन ठिकाणी आली, टायर पंक्चर झाले, ते नशिबाचे भाग होते ते झाले. बैलाला आराम नाही भेटला पाहिजे तसं. मग इथं त्याच्यामुळे सकाळी झाले आणि आराम दिला इथं.
नाही भेटला. चालतं दादा, तुम्ही जेवढं संकट घेतले, तुम्ही जेवढं हाल काढले, तुम्हाला 100% उद्याच्याला फळ भेटेल. आणि खरोखर तुम्ही मला इथपत्र बोलायला तुमचं प्रेम भेटलं. तुम्हाला सर्व नाच्याकडून, तुम्हाला माझ्याकडून, आम्ही DANGE माझ्या सर्व नंदीकडून तुम्हाला शुभेच्छा देतो उद्याच्या माझ्यासाठी. धन्यवाद.